शुभ दीपावली. माझे नाव सिद्धी साळवी. मी विद्यालंकार कॉलेज येथे शिकत असते. मी अकरावीत आहे. अजून काय बोलू? धन्यवाद.
नमस्कार, मी अ, स्वप्नील सुहास साळवी, राहणार अ, निर्मिती अपार्टमेंट अ, सोसायटी आणि हे आमच्या बिल्डिंगमधले सगळे रहिवासी. दरवर्षी आम्ही अ, किल्ला बनवण्याचा कार्यक्रम इथे करत असतो, पण यावर्षी मातीचा किल्ला न बनवता इको फ्रेंडली पेपरपासून आम्ही किल्ला बनवण्याचा अ, प्रयत्न केला आणि लहान बच्चे कंपनी तसंच अ, आम्ही सर्व मोठ्यांनी मिळून त्याला अ, मदत केली थोडी आणि त्याप्रमाणे एक प्रयत्न केलेला आहे. तर अ, आम्हा सर्वांकडून, अ, निर्मिती अपार्टमेंटमधल्या सगळ्या रहिवाशांकडून आपल्याला अ, दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
माझं नाव श्लोक प्रवीण बोरकर आहे. आज आम्ही किल्ला इको फ्रेंडली पेपरनी बनवला आहे. आता आम्ही मातीने बनवायचं.
त्याचा आम्हाला खूप आनंद
त्याचा आम्हाला खूप आनंद आहे.
छत्रपती शिवाजी महाराज.
जय.
नमस्कार, माझं नाव सुप्रिया विशाल दळवी. मी या निर्मिती अपार्टमेंटमध्ये राहते, इथलीच रहिवासी असून सध्या आम्ही हा इको फ्रेंडली किल्ला बनवला आहे, का तर मुलांना यातून काहीतरी शिकायला मिळावं यासाठी आम्ही मुलांना यातून मुलं प्रोत्साहन देत आहोत.